Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सुनील तटकरे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यातलं राजकीय युद्ध म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला चर्चेचा विषय. महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी यांनी भरतशेठ गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं म्हणून विषय असा ताणून धरलाय की आजपर्यंत मुख्यमंत्र्यांना सुद्धा रायगडच्या पालकमंत्रीपदाचा विषय सुटलाच नाहीये. आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपदावरून पाय उतार व्हावं लागलं, म्हणून सुनील तटकरे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात ताकद लावणार हे निश्चित होतं. आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून सुनील तटकरे यांच्यावर वारंवार होणारे आरोप sudhakar ghare पुढाकार घेऊन खोदून काढत असतात आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यावरही टीका करत उत्तर देत असतात. सुनील तटकरे यांचा नावलौकिक रायगडभर असला तरी फक्त karjat खालापूर मतदारसंघातून sudhakar ghare हे सुनील तटकरेंवर होणारे आरोप झेलायला तयार असतात. त्यामुळे sudhakar ghare rashtravadi सोडून निवडणूक लढले असले तरी त्यांची पक्ष संघटना बघून त्यांना परत राष्ट्रवादीमध्ये घेण्यात आलं आणि काही दिवसांपूर्वीच karjat खालापूर मतदारसंघाचं विधानसभा अध्यक्ष हे पद देण्यात आलं होतं. sudhakar ghare यांना फक्त karjat खालापूर मतदारसंघातच मर्यादित ठेवलंय, त्यांचं पुनर्वसन डोईजड झालंय का, अशी बातमी karjat सुपरफास्टच्या माध्यमातून दाखवण्यात आली होती. पुन्हा एकदा फेरविचार करत sudhakar घारेंना आता थेट राष्ट्रवादीचं raigad जिल्हा अध्यक्षपद देण्यात आलंय आणि त्यामुळे त्यांचं चांगलं पुनर्वसन सुनील तटकरेंनी केलंय. महायुतीमध्ये चांगली गद्दारी केली म्हणून सुनील तटकरेंनी sudhakar घारेंना जिल्हाध्यक्ष पदाचं बक्षीस दिलंय, अशी खोचक टीका आमदार महेंद्र थोरवे यांनी sudhakar घारेंवर केलेली आहे.
आणि sudhakar घारेंसारखा जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष या नात्याने उत्तम पद्धतीने काम करणारा, एका लढवय्या जनमानसाशी जोडला गेलेल्या आणि संघटनेची नाळ माहिती असलेल्या सहकार्याला raigad जिल्हा rashtravadi congress पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आज पक्षाने त्यांच्यावरती सोपवलेली आहे.
जे अचानक माझ्यावर जी जबाबदारी आदरणीय साहेबांनी दिली, ती जबाबदारी घेत असताना साहेब मी मनापासून भारावून गेलेलो आहे. कारण आपल्या सर्वसामान्य एक कार्यकर्त्यावर तुम्ही एक जिल्हा अध्यक्षपदाची, पक्षाच्या जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी दिली.
आणि आज ज्यांना आम्ही पाडलं, ज्यांनी पक्षाशी त्या ठिकाणी महायुतीशी बेईमानी केली की महायुतीचा धर्म त्या ठिकाणी पाळला गेला नाही, आणि त्यांनाच परत आज त्या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादीचं raigad जिल्ह्याचं अध्यक्षपद त्या ठिकाणी देण्यात येत आहे. याचाच अर्थ काय की ज्यांनी बेईमानी केली, ज्यांनी महायुतीशी बेमानी करून त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी भरली गेली. त्यावेळी सुनील तटकरेंनी सांगितलं की माझा कोणताही या ठिकाणी संबंध नाही आणि त्यांनाच आज त्या ठिकाणी जिल्हाध्यक्षपद त्या ठिकाणी दिलं जातंय. याचाच अर्थ त्यांनी महायुतीशी बेईमानी केली म्हणून सुनील तटकरेंनी त्यांना बक्षीस म्हणून ते पद आज त्या ठिकाणी दिलं असेल असं मला त्या ठिकाणी वाटतं.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.